आज मी बाकरवडी बनवत आहे. तर बाकरवडी बनवण्यासाठी मी इथं एक फुलपात्र भरून मैदा घेतलाय, ओवा घेतलाय, 2 पोहे खायचे चमचे बेसन पीठ घेतलंय, मिरची पावडर, साखर, चिंच गुळाची चटणी, खोबरं, इकडे जिरे घेतलेत, पांढरे तीळ घेतलेत, धने आणि बडीशेप. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. एक 2 चमचे पीठ, बेसन पीठ, ओवा घालूया. कढईमध्ये मोहन तयार करून घेऊया. तेल घालूया एक पळी, चवीप्रमाणे मीठ. बघा तेल आपलं तापले, तर मोहन घालून घेऊया. चमच्याने मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाले हे आता आपण मळून घेऊया. बघा बाकरवडी बनवण्यासाठी आपलं पीठ मळून झाले. तर आता हे 10 मिनिटं झाकून ठेवूया आणि पीठ भिजतंय तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. खोबरं भाजून घेऊया. खोबरं भाजून झालंय, आता आपण हे काढून घेऊया. आता जिरं, पांढरे तीळ, धने आणि बडीशेप भाजून घेऊया. हलकीशी भाजून घेऊया. हे पण भाजून झाले आता आपलं, हे पण काढून घेऊया. हे थंड झाल्यानंतर मिक्सरवर वाटून घेऊया. आता हे आपण वाटून घेऊया. मिरची पावडर एक 2 चमचे, साखर, आणि हे वाटून घेऊया. थोडंसं मीठ. बघा हा आपला मसाला तयार झालाय. पीठ भिजले आपलं, एक 10 मिनिटं मळून ठेवलं होतं भिजण्यासाठी. तर आता याचे गोळे करून घेऊया. पोळी लाटून झाली आहे. तर आता ही चिंच गुळाची चटणी आपण पोळीला लावून घेऊया.
त्याच्यावरती हा मसाला आता घालून घेऊया. आणि लाटण्यानं थोडंसं लाटून घेऊया, म्हणजे मसाला आपला तळताना सुटणार नाही. तर ह्याची अशी वळकुटी घालून घेऊया. थोडंसं कढईला पाणी लावून घेऊया. इकडल्या साईडनं पण पाणी लावून घेऊया, म्हणजे व्यवस्थित चिकटली जाईल. हे असे 2-3 वेळेस पोळी फिरवून घ्यायची. ह्या दोन्ही साईड थोड्या काढून घेऊया. एक बोटाच्या मापामध्ये कट करून घेऊया. बघा, ही बाकरवडी आपली तयार झाली आहे. तर बाकीच्या पण राहिलेल्या आपण बनवून घेऊया.
रोहन बंद कर.
बाकरवड्या आपल्या बनवून तयार झाल्या. आता तळून घेऊया. तेल पण आपलं तापलं इकडं.
बघा, बाकरवडी आपली तळून झाली आहे. आता काढून घेऊया. आणि राहिलेल्या पण तळून घेऊया. अशा प्रकारे आपली खुसखुशीत बाकरवडी आपली तयार झाली आहे.